केसांची जट किंवा बट. ताऱ्यांचा पुंजका. उतारूंची किंवा प्रवाशांची झुंबड. केळ्यांचा लोंगर किंवा घड.
काजूंची गाठण.
नोटांचा पुडके. लवणांचा तांडा. मडक्यांचे उतरण. वेलीचा पुंज. गवताची गंजी किंवा पेंढी. महिलांचे मंडळ.
किल्ल्यांची दुर्गा.
धान्यांची रास. चोरांची टोळी. करवंदाची जाळी. आंब्यांची राई. फुलझाडांचा ताटवा. वाद्यांचा वृत्त. माणसांचा जमाव. यात्रेकरूंची जत्रा. विकत घातलेल्या आंब्यांची अडी. विमानांचा ताफा.
नाण्याची चळत.